नमस्कार youtube फॅमिली, तुमच्या Smita fashion designer मनापासून स्वागत आहे. कसे आहात? बरे आहात ना? मी ब्लाऊजवरून माप कसे घेतो ते पहा माझ्या शब्दात. मी ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगत आहे. blouse शिवण्यासाठी आपल्याला काय काय मापे लागतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पूर्ण उंची, ही छाती, बाही, कमरघेर, दंडघेर, पुढचा गळा, मागचा गळा, शोल्डर, खांदा, मुंडा आणि गळा रुंदी. सर्वप्रथम सुरुवात करूया. कोणत्याही blouse चालतो, हे साधेच blouse आहे. मग कटोरी blouse कसे माप घ्यायचे ह्याच्यावरनं दाखवतो. हे साधेच blouse आहे, कोणत्या पण ब्लाऊजवर घ्यायचे माप. blouse उलटा करूया. blouse उलटा केला, आता हुक घालूया. हा कमरेपासून त्या कमरेपर्यंत माप मोजूया. 20 भरतं, मग छाती 10 इथं, 10 10 40 इथं, असं माप घ्यायचं नाही. तुम्ही हा हुक सोडा आणि ह्या हुकापासून तुम्ही छातीचे माप मोजा. 8.5 बरोबर 8.5 आली. छाती 8.5 आली. 8.5चा चौथा भाग करायचा. चौथा भाग केला तर छाती 34 इंच येईल. दोन्ही भाग असे धरायचे बघा, 17 17 34, 34 साईजचा blouse आहे. मग छातीचे माप लिहूया 8.5. आता अधिक बरोबर 2 1.5 इंच वाढवायचा, बरोबर 8.5, 9, 9.5. उंची ही पुढूनच घ्या मापात. हा शोल्डरच्या रेषेपासून खांद्यापासून बरोबर 14 आली. अधिक 1 इंच बरोबर 15. उंचीचे माप वडून ताणून घेऊ नका, असं वडायचं नाही, सरळच मापात घ्या तुम्ही. बरोबर 14. मागून उंची मोजून बघूया.
मागं किती आली? 13.5. मग पुढची उंची बरोबर येईल मापातच. काही जणांच्या चुका होतच असतात, अशा चुका करायच्या नाहीत. तुम्ही गळा घेताना असा तिरपा घेऊ नका, गळा असा सरळच रेषेत घ्या तुम्ही. गळ्याची उंची 5.5 बरोबर आली, त्यावर एक रेघा आली, 1.75 रेघा आल्या म्हणजे 5.75 आली, 5.75 उंची आली. खांद्याच्या पासून बघा तिरपा गळा कसा भरतो बघूया आपण. 7.5 जास्त वाटतो, त्यापेक्षा आपण 5.75 बरोबर घ्यायचा. मग 5.75 लिहूया पुढचा गळा. 5.5 अधिक अधिक 2 रशा म्हणजे 5.75 गळाला बरोबर आहे, एवढंच ठेवायचा. आता मागचा गळा मोजूया. 7.5 बरोबर 7.5 आला गळा. मागच्या गळ्याचे माप 7 आणि अर्धा बरोबर 7.5 माप घेतले. बाहीची उंची मोजूया. 6 उंची आली, त्यात 2 रेघा आली म्हणजे 6.25 गळा आला. बाही उंची 6 आणि 2 रेघा 6.25. दंडाची घेर मोजून 6 बरोबर 6 आहे. 7 मापात बरोबर दंडघेर धरायचे. पूर्ण एकूण 8 आले दंडघेर. शिवणीच्या अंतर दंडघेराचे 6 आले बरोबर. दंडघेर 6 पूर्ण 8. शोल्डरचे माप घेऊया. बरोबर 11 आले. 11चे निम्मे 5.5 बरोबर शोल्डर 5.5 आले.
शोल्डरचे माप 11 निम्मे बरोबर 5.5 बरोबर आली. परफेक्ट. खांद्याचे माप घेऊया. बरोबर 2.75 आले. मग घेताना आपण 3 घेतलं पाहिजे. हे 2.75 हे शिवण्याचं अंतर, मग बरोबर खांद्यात 3 आला. मी इथे लिहूया 3 बरोबर. मुंड्याचे माप घेऊया. मुंडा उंची बरोबर 5.75 आली. आपण कटिंग करताना बरोबर थोडं 2 रेघा धरून 6 इंच घ्यायचे. आत्ता लिहिताना 5.75 लिहायचं आपण. मग मुंडा उंची 5.75, आतल्या बाजूला 2 रेघा घेतल्या की 5.75 बरोबर मुंडा येतो. गळ्याची रुंदी घेऊया. बरोबर 4.75 आलं. 2.25 इंचाचा गळा रुंदी धरायची. 4.75 बरोबर धरून किती आलं? 2.25 इंच बरोबर आला गळा रुंदी. मग गळ्याची रुंदी लिहूया. 2 आणि 2 रेघा 2.25 इंच बरोबर आले. कमरेचे घेर बघूया. हुकाच्या पट्टीपासून बघूया. अडकवायची पट्टी बाजूला ठेवायची. बरोबर 31 कमर घेर आली. कमर घेर 31 लिहूया. असे मी माप घेतो डायरेक्ट. क्रॉस पट्टी म्हणजे योगपट्टी मोजण्याची काही गरज भासत नाही. प्रत्येकांच्या ब्लाऊजला अडीच ते 1 इंच बरोबर तिरप्या रेषेत येते. वरच्या बाजूला 3, 3.5 आणि इथं 2.5 इंच. मग क्रॉसपट्टीला मोजायची गरज भासत नाही. हा एवढेच ठेवायचे माप. मी असेच परफेक्ट माप मोजतो.
माप घेताना एखादी रेषा म्हणजे लाईन आली तर हाय तशीच तुम्ही लिहून काढा, एखादी कमी करू नका, तुमचं माप चुकल. प्रत्येकांचं माप हे तब्येतीवरून अवलंबून असते. प्रत्येकांचं माप वेगवेगळं असू शकतं. कुणाची तब्येत कमी होत्या कमीची, कुणाची तब्येत जास्त होत्या, त्यामुळे माप प्रत्येक वेगवेगळे येतात. आणि तुम्ही प्रत्येक कटिंग करताना प्रत्येकांच्या blouse मापाला मागून घेत जावा किंवा तुम्ही अंगावरून मापे घेऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास नक्कीच लाईक आणि subscribe करा. भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.